ठरलेली होती. पाच तोफा धडाडणार होत्या. जोपर्यंत राजे पोहोचत नाहीत, विशारद होत नाहीत, तोपर्यंत प्राण सोडणार ते बाजी कसले? गोळी लागलेली असतानाही बाजी पुढे सरसावले. बाजी द्वेषानं लढत होते. रक्तबंबाळ झालेले होते. अंगावर जखमाच जखमा झालेल्या होत्या. प्रचंड स्वामीनिष्ठा. ही झुंज थांबत नव्हती. आणि एकदाच्या तोफा धडाडल्या. या वीर योद्ध्याचं शौर्य पाहून आज आसमंतही आसवं ढाळत होता. महाराजांना अखेरचा मुजरा करत बाजी प्रभूंनी आपला देह ठेवला. शौर्याची आणि बलिदानाची गंगोत्री घोडखिंड, अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारी ती पावनखिंड. पावनखिंड हा भव्य ऐतिहासिक